नमस्कार शेतकरी बांधवांनो आणि पशुपालक मित्रांनो, मी डॉक्टर महेंद्र वामन. आपल्याला नवीन नवीन व्हिडिओ तर आपण देतच असतो सगळ्या औषधाबद्दल. तर आज मी एकदम महत्त्वाचा व्हिडिओ तुम्हाला हा बनवत आहे. तर याच्यामध्ये एकदम महत्त्वाची माहिती सांगणार आहे. तर हा व्हिडिओ थोडा मोठा होणार आहे, परंतु हा सगळा व्हिडिओ बघा, यातून आपल्याला बरीचशी माहिती मिळेल. तर मित्रांनो, आपण बाहेरून शेळ्या आणतो. शेळ्या आणल्यानंतर त्या फार्मवरून आणू किंवा पंजाबवरून आणू किंवा दुसऱ्या कोणत्याही म्हणजे कुठे कुठूनही शेळ्या आणल्या, कुठल्याही बाजारातून शेळ्या आणल्या, तर आल्यानंतर आपल्याला आहे ना सगळ्यांना भीती असते का यांना पी पी आर होतोय का. तर मित्रांनो, आपण बघू शकता ह्या पाठीमागच्या बकऱ्या आता यांना आणल्यानंतर आता या सेट झाल्यात पूर्ण, पण यांना आणल्यानंतर एक म्हणजे आणल्यानंतर एक चार पाच दिवसांनी पी पी आरची लागण झाली होती. तर पी पी आर झाल्यानंतर ह्या सगळ्या शेळ्या एकदम वीक झाल्या होत्या. तर मी तुम्हाला सांगणार आहे का आपण या शेळ्यांना काय काय ट्रीटमेंट केली. तर मित्रांनो, काय करायचं आहे, शेळ्यांना पी पी आर हा कसा ओळखायचा आहे. तर पी पी आर झाल्यानंतर शेळ्यांच्या तोंडामधले कातडे जातात. कातडे गेल्यानंतर त्यांना कोणत्याही प्रकारचा चारा खाता येत नाही, टेम्परेचर जास्त प्रमाणात राहतं, जुलाब करतात शेळ्या आणि शेळ्या एकदम वीक होऊन जातात. कोणताही चारा त्या खाता म्हणजे त्यांना खाता येत नाही. तर अशा वेळेस आपण काय करायचं आहे, तर प्रथमतः त्यांच्या तोंडातलं कातडे आपल्याला म्हणजे तोंडात जे जखमा होतात ते आपल्याला क्लिअर करायचे आहेत. तर मित्रांनो, हा टॉपिक एस जी नावाचा ओरल ओरल याच्यामध्ये नाव असतं. तर हा स्प्रे आपण मेडिकलमधून आणायचा आहे आणि हा शेळ्यांच्या तोंडामध्ये स्प्रे करायचा आहे. तर हा दिवसातून तीन वेळा स्प्रे करायचा आहे. स्प्रे केल्यानंतर हे बोरॅक ग्लिसरीन नावाचं ह्युमनच्या मेडिकलमध्ये पण मिळतं आणि वेटरनरीमध्ये पण मिळतं. तर हे लिक्विड आपण आणायचं आहे आणि शेळीच्या तोंडामध्ये टाकायचं आहे. जेणेकरून काय होतं, जे शेळ्यांच्या तोंडामध्ये कातडे जाऊन जे जखमा झाल्या असतात त्याला मऊपणा येतो आणि शेळीला चारा खाण्यासाठी मदत होते. तर शेळ्या बाहेरून आल्यानंतर आपण म्हणतात बऱ्याचशा प्रकारची ट्रीटमेंट केली पण पी पी आर कव्हर होत नाही. तर पी पी आर कव्हर होण्यासाठी काय करायचं आहे, सुरुवातीला रेस्टोबल नावाचं रेस्टोबल नावाचं सिरप येतं. तर रेस्टोबल नावाचं सिरप प्रत्येकी बकरीला दहा एम एल दोन वेळा दिवसातून दोन वेळा आपल्याला द्यायचं आहे. याने काय होतं, बकऱ्या ट्रेसमध्ये असतात तर ट्रेसमध्ये असलेल्या बकऱ्यांना रेस्ट मिळते. हे दिल्यानंतर आपल्याला आता सर्द्या असतात, पी पी आरमध्ये मोठ्या प्रमाणात सर्दी होती, श्वास घेता येत नाही बकऱ्यांना. श्वास घेतला नाही मुळे तर निमोनिया होतो आणि आपली बकरी दगावू शकते. तर आपण काय करायचं आहे, एन्ड्रोस्टॉप बी एच नावाचं इंटास कंपनीचं सिरप येतं. तर हे प्रत्येकी जर तीस पस्तीस किलोची बकरी असली तर प्रत्येकी अडीच एम एल असं हे सिरप द्यायचं आहे. तर मित्रांनो, हे सगळं ओरली द्यायचं आहे. हे दिल्यानंतर आपण इंजे इंजेक्टेबलमध्ये तुम्हाला सांगणार आहे. तर मित्रांनो, हे सी फॉर ऑल नावाचं पाचशे एम जीचं ॲलेम्बिक कंपनीचं इंजेक्शन येतं. तर हे आपण काय करायचं आहे, डायल्यूट करायचं आहे, पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स केल्यानंतर जर तीस पस्तीस किलोची बकरी आपली जर असली तर ते तिला त्या बकरीला तीन एम एल इंटरमस्क्युलर असा आपण डोस द्यायचा आहे.
तर आधी काय करायचं आहे, हे कॅडिस्टीन किंवा एविल असं सीपीएम येतं, सीपीएम द्यायचं आहे तीन एम एल. सीपीएम दिल्यानंतर तीन M L C for all द्यायचे. सी फॉर ऑल तीन एम एल दिल्यानंतर जर तीस पस्तीस किलोची बकरी असली तरी मेग्लोडाईन नावाचं इंजेक्शन येतं, तर मेग्लोडाईन द्यायचे दीड एम एल. बकरीचं जर वजन कमी असलं तर एकच एम एल मेग्लोडाईन वापरायचे. हे सलग पाच दिवस करायचं आहे आपल्याला. पाच दिवस केल्यानंतर आपल्या बकऱ्यांचा पी पी आर एकदम क्लिअर होईल. आणि बकऱ्यांना पी पी आरमध्ये जुलाब लागतील, तर जुलाबाला जुलाबासाठी औषध म्हणून ही बायोट्रीम डी एस नावाची गोळी येते. बायोट्रीम डी एस ही जर मोठी बकरी असली तर पूर्ण एक गोळी मिक्स करून आपण तिला पाजू शकतो. जर छोटी बकरी असली तर अर्धीच गोळी द्यायची. तर हा ही सगळी ट्रीटमेंट केल्यानंतर एक पाच दिवस ट्रीटमेंट केल्यानंतर आपल्या बकऱ्यांचा पी पी आर नक्कीच क्लिअर होणार आहे. ही ट्रीटमेंट करत असताना जी आपण त्याला पाणी ठेवतो त्या पाण्यामध्ये कोणताही एक लिव्हर टॉनिक ठेवायचं टाकायचं. आम्ही आता लिओटॉस हे लिव्हर टॉनिक वापरत होतो, पण आपण कोणताही लिव्हर टॉनिक याच्यामध्ये वापरू शकता. पाण्यामध्ये याच्यासाठी टाकायचं का इतके सगळे आपण मेडिसिन वापरतोय तर लिव्हरवर ट्रेस येतो. लिव्हरवरचा ट्रेस कमी करण्यासाठी आपल्याला लिव्हर टॉनिक पाण्यामध्ये टाकायचं आहे. तर एक आठ दिवस झाले का बकऱ्या क्लिअर होऊन पीपीआर हा नक्की क्लिअर होईल. एवढ्या औषध वापरल्यानंतर पीपीआर क्लिअर झाल्यानंतर आपल्याला सगळ्या बकऱ्यांना डिवॉर्मिंग करून घ्यायचं आहे, जंतनाशक करायचं आहे. आल्या आल्या जसं काय तुम्ही बकऱ्या आणल्या लगेच डिवॉर्मिंग करू नका. लगेच जर डिवॉर्मिंग केलं तर आहे ना बकऱ्या आधी ट्रेसमध्ये असतात. डिवॉर्मिंग केल्यानंतर बकऱ्या आणखीन ट्रेसमध्ये जात्या आणि बकऱ्या आपल्या पीपीआर वगैरे आजार क्लिअर होणार नाही. तर एक आठ दहा दिवस झाल्यानंतर पीपीआर कव्हर होऊन आठ दिवस झाल्यानंतर आपण त्यांना हे कोणत्याही प्रकारचे एक डिवॉर्मिंग करायचं आहे. तर धन्यवाद मित्रांनो, अशीच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या Shiv Shambhu गोट फार्म या चॅनलला लाईक सबस्क्राईब करा. धन्यवाद.